नमस्कार बालमित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवी नवोदय अभ्यासक्रम पाहणार आहोत. त्यामध्ये सुरुवातीचं मानसिक क्षमता चाचणीमधील वेगळे पद शोधा हा भाग आपण घेत आहोत आणि त्यामधील स्वाध्याय आहे पहिला. पुढील प्रश्नात चार आकृत्या ए बी सी डी दिल्या दाखवलेल्या आहेत. या चार आकृत्यांपैकी तीन आकृत्या कोणत्या तरी बाबतीत समान आहेत आणि एक आकृती त्यांच्यापासून निराळी आहे. त्या निराळ्या आकृतीची निवड करा आणि तिची वर्णाक्षरांचे वर्तुळ काळे करा. हे आकृती एक दोन तीन चार दिले आहेत. त्यामध्ये एक आकृती येणार तीन सारख्या राहणार आणि एक आकृती ह्या तिन्हीपेक्षा काय राहणार, वेगळी राहणार. आता आपल्याला ती वेगळी आकृती शोधायची आहे. खूप सोपं आहे. पहा काय करायचं, घाई न करता. ही जी उभी रेषा आहे तर बघायचं इकडे भरीव गोल आहेत उजव्या बाजूला आणि डाव्या बाजूला रिकामा गोल आहे. इथे सुद्धा पहा ही आकृती आडवी केली आहे, ही उभी आकृती आहे, इथे आडवी केली आकृती. तर ह्या आकृतीच्या उजव्या बाजूलाच काय आहे, भरीव गोल आहे, डाव्या बाजूला रिकामा गोल आहे. तिसऱ्या आकृतीमध्ये काय केलंय, ह्या उभ्या रेषेच्या उजव्या बाजूला रिकामा गोल म्हणजे भरीव गोल आलाय का नाही, म्हणजे ही जी आकृती आहे वेगळी आहे. कारण पुढे पण पहा, सगळे पाहायचे नंतरच घाई करायची नाही. ही जी उभी आकृती ह्याच्या उजव्या बाजूला भरीव गोल आहे, डाव्या बाजूला भरीव गोल आहे, म्हणजे एक दोन तीन ह्या तीनही आकृत्या सारख्या आहेत. फक्त ही जी आहे आकृती याच्यामध्ये बदल आहे भरीव गोलमध्ये आणि रिकाम्या गोलमध्ये. हे आलं लक्षात. पुढची पहा, प्रश्न दुसरा पहा. हे जे वर्तुळ आहेत ह्या वर्तुळाच्या परिघावर ह्या आकृतीचे हे बाण आहेत, बाणाचे काय आहेत, हे टोक. हे टोक कशावर आहेत, ह्या वर्तुळाच्या परिघावर आहेत. पहिलं तसंच आहे. दुसरी आकृतीत सुद्धा हे टोक कुठं आहेत, वर्तुळाच्या परिघावर आहेत. त्यानंतर चौथ्या आकृतीत सुद्धा तसंच आहे. फक्त जी तिसरी आकृती आहे त्या आकृतीमध्ये काय आहे, एक टोक परिघावर आणि एक टोक टोक मध्यभागीवर आहे, मध्यबिंदूवर आहे. म्हणजे ही आकृती कशी आहे, वेगळी आहे. त्यानंतर तिसरी आकृती पहा, काय दिलं यामध्ये की हे जे मधली आकृतीची रचना आहे त्या रचनेमध्ये तीन बाजू दिल्या आहेत, एक दोन तीन, म्हणजे त्रिकोणाला किती बाजू असतात, तीन. मग ह्या तीन बाजू जे आहेत ना ते तेवढेच काय केलेत, गोल काढलेत. बघा एक दोन तीन गोल काढलेत. इथे आहे का तसं, चार बाजू आहेत, एक दोन तीन चार, तर एक दोन तीन तीनच दिलेत, म्हणजे इथं ही बाजू वेगळी असू शकते, लक्षात ठेवायचं. पुढं पाहूया आणखीन, एक दोन तीन चार बाजू आहेत, तर एक दोन तीन चार वर्तुळ आहेत. म्हणजे ही वर्तुळ जेवढी बाजू दिली आहे तेवढे वर्तुळ, जेवढ्या बाजू दिल्या तेवढे वर्तुळ एक दोन मध्ये बरोबर आले. तिसऱ्यामध्ये बघू, चौथ्यामध्ये बघूया, पाच बाजू आहेत बघा, एक दोन तीन चार पाच, तर एक दोन तीन चार पाच वर्तुळ काढलेले आहेत. म्हणजेच बघा ही आकृती कशी आहे, वेगळी आहे.
दोन नंबरची बी. पुढची पाहूया. आता ही आकृती पहा. या आकृतीमध्ये कसं आहे, एक दोन तीन चार रेषा जोडून ही आकृती तयार झाली. दुसरी आकृती सुद्धा एक दोन तीन चार रेषा जोडून तयार झाली. तिसरी आकृती एक दोन तीन चार रेषा जोडून तयार झाली. पण ही चौथी आकृती एक दोन तीन चार पाच रेषा आहेत, म्हणजेच ही आकृती वेगळी आहे. त्यानंतर पाचवा प्रश्न पहा. ही जी आकृती आहे ही पूर्ण आकृती ही आडवी आहे, सरळ आहे, म्हणजे वेगवेगळे म्हणजे आकृती काय केली आहे, फिरवली आहे. पण जरी आकृती फिरवली तरी पहा ह्याच्या उजव्या बाजूला तिरपी रेषा आहे, ह्याच्या पण उजव्या बाजूला ह्या आकृतीच्या तिरपी रेषा आहे. ह्या आकृतीच्या बघा उजव्या बाजूला आहे का नाही, डाव्या बाजूला काय आहे, तिरपी रेषा आहे. ह्या आकृतीला तुम्ही सरळ करा, ह्याच्या उजव्याच बाजूला काय आहे, तिरपी रेषा आहे. म्हणजे ही आकृती जर अशी फिरवली आपण वर केली तर हिची ही बाजू इकडे येते, म्हणजे उजवी बाजू आहे. आणि ह्या आकृतीला फिरवलं तर हिची ही बाजू काय आहे, डावी आहे. ह्या उजव्या बाजूला रेष नाही आहे तिरपी, म्हणजे हीच बाजू काय आहे, वेगळी आहे. म्हणजेच ह्या आकृतीमध्ये ही आकृती वेगळी आहे. आता पुढची आकृती पाहूया. आता ही आकृती पहा, किती सोपी आहे पहा. R U run, R U run, R U N. हा, इथे काय आहे, हे वेगवेगळे अक्षर आहेत, एन के यू. इथे आर आर यू एन येतेच बघा, आपण उलट उलट सुलट जरी केलं R U N R U N R U N run. पण ही जी आकृती आहे ह्याच्यातले अक्षर काय आहेत, वेगळे आहेत, म्हणून ही आकृती वेगळी आहे. आता हे प्रश्न सातवा पहा बरं. प्रश्न सातव्यामध्ये बघा बैलगाडी, सायकल, नाव दाखवली आहे, जहाज, आणि ही आहे सायकल गाडी आहे बघा, टांगा म्हणायचं ह्याला. तर ह्या चार आकृतीपैकी कोणती आकृती वेगळी आहे, तर ह्या तीन आकृत्या ज्या आहेत, ही जे वाहनं आहेत ते कशावर चालतात, रस्त्यावर चालतात, आणि ही जी जहाज आहे ते आहे पाण्यात चालतात, म्हणून हे ही आकृती वेगळी आहे. जहाज पाण्यात चलतं चलतं आणि ह्या बाकीच्या जे बाकीचे जे चित्र दाखवलेत, वाहन दाखवले आहेत ते रस्त्यावर चालतात, म्हणून ही वेगळी आहे. यानंतरचा प्रश्न पाहूया. आता या आकृतीमध्ये पहा, हे एक दोन तीन ह्या तिन्ही आकृतीमध्ये ना काटकोन त्रिकोण होतो. पहा इथे नव्वद अंशाचा कोन तयार होतो. पण ही जी बी नंबरची आकृती आहे, ही आकृती जी आहे ती लघुकोन त्रिकोणाची आहे आणि हे बाकीच्या तीन आकृत्या काटकोन त्रिकोणाच्या आहेत, म्हणून ही आकृती काय आहे, वेगळी आहे. समजलं? आता पुढची आकृती पाहूया. आता या आकृतीमध्ये पहा, नववी आकृती पहा. या आकृतीमध्ये ठिपक्यांची रचना पहा. ह्या आकृतीच्या डाव्या बाजूला काय आहे, ठिपका आहे. त्यानंतर ही आकृती फिरवा, म्हणजे या तीनही आकृती फिरवायच्या. डाव्या बाजूला आहे, इथे सुद्धा पहा फिरवलं तर डाव्या बाजूला, पण इथे काय आहे, ह्या आकृतीच्या उजव्या बाजूला टिपका आलेला आहे, म्हणून ही डी नंबरची आकृती वेगळी आहे.
त्यानंतर प्रश्न दहावा पहा. याच्यामध्ये दोन वर्तुळ एकमेकांना छेदत आहेत. याच्यामध्ये दोन वर्तुळ एकमेकांना छेदतात. या या आकृतीमध्ये सुद्धा सी नंबरच्या दोन वर्तुळ वर्तुळ एकमेकांना छेदतात, पण डी आकृतीमध्ये तीन वर्तुळ एकमेकांना छेदतात, म्हणजे ही आकृती काय आहे? वेगळी आहे. यानंतरची आकृती पाहूया. आता ही अकरा नंबरची आकृती पहा. या अकरा नंबरच्या आकृतीमध्ये हा जो खोलगट भाग आहे हा खोलगट खोलगट भाग एकमेकांच्या मध्ये अशा प्रकारे आहे. एक दोन तीन ही सारख्या आकृती आहेत. ए नंबरची आकृती काय आहे? वेगळी आहे. त्यानंतर बाराव्या आकृतीमध्ये पहा काय आहे? चौकोनात चौकोन, चौकोनात चौकोन आहे. इथे सुद्धा काय आहे की त्रिकोण त्रिकोण, म्हणजे यामध्ये काय दिले? चौकोनात चौकोन, त्रिकोणात त्रिकोण, हे त्रिकोणात त्रिकोण. इथे काय त्रिकोणात त्रिकोण पाहिजे होते, वर्तुळात त्रिकोण आले, म्हणजे ही आकृती काय आहे? वेगळी आहे. आता तेरा नंबरचा प्रश्न पहा. तेरा नंबरच्या प्रश्नामधल्या आकृत्या पहा. यामध्ये वाय दिला, आपण असं वाय समजूया ह्याला, ह्या आकृतीला वाय मध्ये वरी अधिकचं चिन्ह. तर इथे पहा हे वाय आहे, पण हे जेव्हा आपण आकृत्या सगळ्या फिरून पहा, इथे जर आपण आकृती फिरवली तर ही वाय नाही, हा उलटा वाय दिसणार तुम्हाला. हे सुद्धा उलटा वाय आहे आणि हा सुद्धा जर तुम्ही फिरवला तर उलटा वाय दिसणार. म्हणजेच प्रश्न क्रमांक तेरा जे आहे त्या तेराचं उत्तर काय येणार? बी. ही आकृती वेगळी आहे. ह्या तिन्ही आकृत्या उलट्या वाय सारख्या दिसणार आणि ही आकृती सरळ वाय सारखी आहे, म्हणजे ही आकृती वेगळी आहे. त्यानंतर प्रश्न चौदा पहा. हे तीनही त्रिकोण एकमेकांना छेदतात. यामध्ये दोन चौकोन एकमेकांना छेदतात, इथे तीन वर्तुळ एकमेकांना छेदतात आणि ही पण आकृती एकमेकांना छेदते, म्हणजे बी नंबरची जी आकृती आहे ही वेगळी आहे. आता ही आकृती पहा. या आकृतीमध्ये कोणता संबंध आहे तीन आकृतीमध्ये पहा. वर्तुळ मध्ये वर्तुळच रंगवला, इथे त्रिकोण आहे तर त्रिकोण मध्यभागी त्रिकोण रंगवलाय, त्रिकोण मध्ये त्रिकोण रंगवलाय, पण इथे वर्तुळ पाहिजे होता आणि वर्तुळ रंगवायला पाहिजे होता, म्हणजे इथे पहा चौकोन आहे आणि मध्ये वर्तुळ रंगवलाय, म्हणजे ही आकृती काय आहे? वेगळी आहे. अशा प्रकारे तुम्ही तीन आकृत्या समान शोधायच्या आणि एक आकृती वेगळी आहे ती शोधायची. आता पुढची आकृती पुढची आकृती पाहूया. प्रश्न सोळा पहा. ह्या आकृतीमध्ये तीन आकृत्या समान आहेत, म्हणजे काहीतरी संबंध आहे आणि एक आकृती वेगळी आहे. तर बघा ही बी नंबरची आकृती वेगळी येणार कशी, तर ह्या सगळ्या आकृत्यांमध्ये हे वर्तुळ, रिकामा वर्तुळ, भरीव वर्तुळ आणि चौकोन हे हळूहळू या संख्या चिन्हांनी घटत आहे, फक्त याच्यामध्ये ते घटलेलं दाखवलं नाही, म्हणून ही आकृती वेगळी आहे. प्रश्न सतरावा पहा.
यामध्ये वेगळं काय आहे तर बघा सरळ सरळ दिसते, यामध्ये डी वेगळं आहे, कारण प्रत्येक अशा रेषा आहेत बघा. ह्या यमला अशा सरळ उभ्या दोन रेषा आहेत, एला पण दोन रेषा आहेत, एचला पण अशा उभ्या दोन समोरासमोरच्या रेषा दिसत आहेत, फक्त डीला दिसत नाही, म्हणून ही डी आकृती काय आहे, वेगळी आहे. यानंतरची आकृती पाहूया. आता ही प्रश्न अठरा पहा. बघा ह्या आकृतीमध्ये प्रश्न अठरामध्ये जी मधली रचना आहे तर त्या छोट्या रचना त्याला मधल्या मोठ्या रचनेला छेदत नाहीयेत बघा. परंतु इथं डी मध्ये काय होतंय की ह्या छोट्या छोट्या रचना मोठ्या रचनेला पूर्णपणे छेदत आहेत, म्हणून ही डी नंबरची आकृती वेगळी आहे. प्रश्न एकोणीस तर सोपाच आहे. A B C D E F G H I G H G H I J K L पाहिजे होतं, तर हे उलट सुलट दिलं आहे क्रम, म्हणून ही डी आकृती वेगळी आहे. यानंतरची आकृती पाहूया. आता वीस नंबरच्या आकृतीमध्ये पहा काय आहे. ह्या चारीमध्ये तीन वेगळे आहेत, एक वेगळी काढायची आपल्याला. कशी पहा, ही आकृती ना, या आकृतीच्या पायाला बघायचं, पाया. आता बाकीचं तर सेम आहे, पण पाया बघायचं. पायाला हे यू सारखं चिन्ह आहे, तसं सगळ्याच फिरून घ्यायच्या. तर हे इथं यू आहे, इथं यू आहे, ह्याला जर फिरवलं ना वरी तोंड केलं याचं, म्हणजे सरळ करून घेतलं तर हे सुद्धा यू आहे. फक्त ही जी आहे ना उलट यू काढला, इथं सरळ यू आहे तिन्हीमध्ये आणि बी मध्ये उलट यू काढलाय, म्हणजे ही आकृती वेगळी आहे. त्यानंतरची एकवीस नंबरची आकृती पहा, काय वेगळं दिसतंय निरीक्षण करा. आणि हे सोडवत असताना बाळांनो पुस्तक सोबत ठेवा. इयत्ता पाचवी नवोदयचं पुस्तक तुम्ही समोर ठेवायचे आणि समोर ठेवूनच ही आकृत्या पाहायच्या आहेत बघा. तर प्रश्न एक एकवीस मध्ये बघा, ही आकृतींची रचना पहा विरुद्ध दिशेला, आणि हे जे रिकामी बाजू आहे ना तिथे पहा, रिकाम्या बाजूला काय आहे हे एका सरळ दिशेला, ही रिकामी जागा पण पहा एका सरळ दिशेला. त्यानंतर ह्या आकृतीमध्ये पहा हे विरुद्ध दिशेला दिसतात बघा, हे दोन म्हणजे ह्या दोन्ही तिन्ही आकृत्यांमध्ये कसं आहे की हे दोन विरुद्ध दिशेला आणि हे एकाच दिशेला, हे दोन विरुद्ध दिशेला आणि ह्या वक्ररेषा एकाच दिशेला, ह्या दोन विरुद्ध दिशेला आणि ह्या दोन एकाच दिशेला. पण इथे कसं आहे ना चारही विरुद्ध दिशेला दिसतात बघा, म्हणून ही सी आकृती वेगळी आहे. पुढची पाहूया. आता पहा ही किती सोपी आहे. डोळे, कान, तो ओठ हे आपल्या चेहऱ्यावरचे अवयव आहेत आणि हात फक्त चेहऱ्यावरचा अवयव नाही, म्हणून हे वेगळं आहे. प्रश्न तेवीस पहा. ह्या सर्व आकृत्या एका सरळ रेषेत फिरून घ्या आणि याचं उत्तर काय येते, ए वगळता बाकीच्या तीन आकृत्या कशा तुम्हाला सारख्या दिसतील. पहा ह्याची इकडच्या बाजूला अशी आकृती येणार, बाकीच्या उलट्या दिशेने येणार, म्हणून ह्या तीन वेगळ्या आणि ही वेगळी आहे. प्रश्न चोवीस पहा. प्रश्न चोवीसमध्ये बी सोडता ह्या चौ चौकोनाच्या विरुद्ध दिशेला ह्यांचे बाण आहेत बघा, फक्त बी मध्येच त्याच्या दिशेने म्हणजे चौकोनाच्या दिशेने बाणाचे टोक आहेत. त्यानंतरची आकृती पाहूया. T I C T I C T I C म्हणजे ही वेगळी आहे, बाकीच्या तिन्ही आकृतीमध्ये वर्णाक्षरे सारखी आहेत. त्यानंतर बघा हे चेहरे दिलेत, ह्या चेहऱ्यांमध्ये तीन नंबरच्या चेह चेहऱ्यामध्ये डोळ्याची रचना वेगळी आहे आणि हे तीन आकृत्या समान आहेत, यांच्या डोळ्याची तिघांची सेम आहे आणि ह्याची वेगळी आहे, म्हणून ही आकृती वेगळी आहे. या आकृत्या पहा, तीन गोल, इथे पण तीन गोल, इथे चार क्रॉस आहेत, इथे पण चार क्रॉस आहेत, पण हे तीन नंबरच्या आकृतीमध्ये याच्या तुलनेत इथे कमी आहे. चौथं पण बघा दोन दोन, इथे कमी जास्त आहे, म्हणून ही आकृती वेगळी आहे. आता अठ्ठावीस नंबरचा प्रश्न पहा, दोन रेषा दोन रेषा दोन, आता ही रेषा जोडल्या आहेत, ह्या सगळ्या मोकळ्या आहेत आणि हीच एकमेकांना जॉईन केलेली आहे, म्हणून डी नंबरची आकृती वेगळी आहे. आता या आकृतीमध्ये पहा, डी नंबरची आकृती फिरवा, याच्यामध्ये तुमच्या काय लक्षात येईल अशी फिरवल्याच्या नंतर की जी डाव्या बाजूची ही आहे रेष आहे ती खालच्या दिशेने आहे आणि उजव्या बाजूची रेष ही वरच्या दिशेने दाखवते, बाकीचे तसे नाही, बाकीचं उलट आहे, म्हणून डी नंबरची आकृती वेगळी आहे. प्रश्न तीस पहा, एक दोन म्हणजे ए बी सी मध्ये काय आहे, जळण्यासाठी वात असते, परंतु ही जी डी आकृती आहे ही वेगळी आहे, कारण याच्यामध्ये काय आहे, अगरबत्ती जळत आहे. प्रश्न एकतीस पहा, प्रत्येक ह्या ए बी सी मध्ये काय आहे, ह्या डावी बाजू आणि उजवी बाजू ह्या आरशातील प्रतिमा आहेत, फक्त डी ही आरशातील प्रतिमा नाही, म्हणून डी वेगळं आहे. त्यानंतर पुढे प्रश्न बत्तीस पहा, यामध्ये आहे ते बाहेरील जे जी रचना आहे ती मध्यभागी आहे, म्हणजे वर्तुळाची रचना मध्यभागी आहे. त्यानंतर इथे इथे नाही बघा, म्हणजे ही बी वेगळी आहे. त्रिकोणाची रचना मध्यभागी आहे, वर्तुळाची रचना मध्यभागी आहे. बी मध्ये काय आहे, चौकोनाची रचना मध्ये पाहिजे होती, पण इथं चौकोन आहे, इथं त्रिकोणाची रचना आहे, म्हणून ही वेगळी आहे. प्रश्न तेहतीस पहा, तर ही डी वेगळी आहे. या आकृतीमध्ये पहा चौतीसच्या ह्याच्यामध्ये डी सोडता बाकीची पहा, चौकोन आणि त्रिकोणाची रचना परस्पर विरोधी आहे, इथे तसं नाही आहे म्हणून. त्यानंतर पस्तीसमध्ये तर पहा, एकाच त्रिकोणामध्ये एकाच त्रिकोणामध्ये दोन दोन काय आहेत, टिंब दिलेत, इथे फक्त वेगळीकडे आलेत, इथे पण सेमच आहे.
म्हणून ही बी नंबरची आकृती ह्या तिन्हीपेक्षा वेगळी आहे. यानंतरच पहा, आकृती सी सोडून बाकीचे जे आकृती आहे ते काय आहे, प्रत्येक आकृतीत काय आहे की डावीकडील रचनेचे प्रतिबिंब उजवीकडे, डावीकडील रचनेचे प्रतिबिंब उजवीकडे आहे आणि सी वगळता काय आहे, प्रत्येक आकृतीमध्ये या दोन रचना परस्परांना छेदतात, ह्या दोन रचना परस्परांना छेदतात, सी हे वेगळं आहे. प्रश्न सदोतीस पहा. या प्रश्नामध्ये हे जे आकृतीचे बाहेर टोक आलेत का थोडे थोडे, यांची दिशा पहा. ह्या दिशा सगळ्या ह्या डावीकडे आहे आणि ही एकटीच काय आहे, उजवीकडे आहे, म्हणून हे बी वेगळं आहे. प्रश्न अडोतीस पहा. या अडोतीसमध्ये पहा वरच्या रेषा खालच्या रेषा अशा सरळ आहेत, पण इथे कसं वरच्या रेषा सरळ ह्या आडव्या आहेत, ह्या सरळ आहेत उभ्या, ह्या आडव्या, म्हणजे ही वेगळी आहे आकृती. आता प्रश्न एकोणतीस पहा. कॅरम, बुद्धिबळ आणि हे पत्ते, हे हे तीनही खेळ कसे आहेत, बैठे खेळ आहेत जे आपण घरात बसून खेळू शकतो. फक्त हे जे बॅट बॉल आहे म्हणजे बॅट बॉल आहे ते आपण ग्राउंडवर खेळतो. यानंतरचा प्रश्न चाळीसावा जर पाहिला तर बघा, ह्या त्रिकोणाचे दोन तुकडे केले समान भाग झाले, चौकोनाचे दोन तुकडे केले समान भाग केले, याचे सुद्धा समान भाग होतात. फक्त आकृती सी मध्ये समान भाग होत नाहीत, सारखे भाग होतेत का नाही, म्हणून ही आकृती वेगळी आहे. यानंतरची आकृती पहा, ए बी डी हे काय आहेत, पादत्राणाचे प्रकार आहेत, हे चप्पलचे प्रकार आहेत, फक्त हे जे आहे सॉक्स वेगळं येणार. यामध्ये प्रश्न बेचाळीस जर पाहिलं तर प्रश्न बेचाळीसला ही बी आकृती सोडली तर बाकीचे स्टार पहा, हे तीनही स्टार पहा आणि हे पहा, हे वेगळं आहे, म्हणून ही आकृती वेगळी आहे. आता या आकृतीमध्ये पहा त्रेचाळीस नंबरचा प्रश्न, त्रेचाळीस नंबरचा प्रश्न जो आहे तर ह्या आकृत्या जर पाहिला तुम्हाला सरळ दिसते की बाबा हे विरुद्ध परस्पर विरोधी आहेत, हे गोल, पण इथं कसं आहे एकाच रेषेत आलेत, म्हणून ही आकृती काय आहे, वेगळी आहे. प्रश्न चौवेचाळीस पहा. प्रश्न चौवेचाळीस मध्ये ही डी आकृती वेगळी आहे. कशी वेगळी आहे बघा की प्रत्येक आकृती म्हणजे वेगवेगळी आहे, फक्त ही आकृती आहे ना बाहेरच्या आकृतीला मधली आकृती छेदत आहे, म्हणून ती वेगळी आहे. प्रश्न पंचेचाळीस पहा. प्रश्न पंचेचाळीस डी हे उत्तर आहे. ते कसं की प्रत्येकाचा त्रिकोण बघा, त्रिकोणाच्या दोन बाजू छेदत आहेत आणि ही इथे कसं आहे एकच बाजू चौकोनाला छेदत आहे, म्हणजे तिथं स्पर्श केली आहे. डी मध्ये त्रिकोणाची एकच बाजू स्पर्श करत आहे, बाकीच्या दोन दोन बाजू स्पर्श करत आहे, म्हणून ही वेगळी आहे.
आता प्रश्न शेहेचाळीस पहा. प्रश्न शेहेचाळीसचं हे किती आहे, हे आहे चौकोन, चौकोन आणि हे मध्ये त्रिकोण, म्हणजे चौकोनाला चार बाजू असतात आणि मधल्या बाजूला एक बा एक बाजू काय आहे, कमी आहे, म्हणजे चार तीन. इथे किती आहेत, एक दोन तीन चार पाच सहा, सहा आणि मध्ये एक दोन तीन चार पाच, म्हणजे बाहेर जेवढ्या बाजू आहेत मध्ये एकने कमी आहे, इथे एकने कमी, इथे एकने कमी, इथे पहा एक दोन तीन चार पाच आणि इथे चार, म्हणजे बाहेरपेक्षा एक रेषा मध्ये काय आहे, कमी आहे. म्हणून फक्त बी मध्ये तसं नाही दिलेलं, म्हणून बी ही काय आहे, वेगळी आकृती आहे. त्यानंतर प्रश्न सत्तेचाळीस मध्ये हे चेहरे पहा. चेहरे पाहिले की लगेच लक्षात येईल की ह्यांचे डोळे एक दोन तीन आकृत्यामध्ये ह्यांचे डोळे कसे आहेत, गोल आहे आणि याचे चौकोनी डोळे आहेत बघा तीन नंबरच्या आकृतीचे, म्हणून ही आकृती कशी आहे, वेगळी. प्रश्न अठ्ठेचाळीस पहा. आकृती ए बी डी हे काटकोन आहेत आणि हे एक सी जे आहे ते लघुकोन आहे, म्हणून ही आकृती वेगळी. प्रश्न एकोणपन्नास पहा. ह्या ज्या गाड्या आहेत ए बी सी ह्या ज्या गाड्या आहेत यांना ही सायकल आहे, स्कूटी आणि मोटरसायकल, तर यांच्यामध्ये दोन दोन चाकं आहेत. ह्या डी ह्या आकृतीलाच किती चाकं आहेत, एक दोन तीन चाकं आहेत, म्हणून ही आकृती वेगळी आहे. आता प्रश्न पन्नास पहा. ही जी रेषा आहे ही रेषा बी सी डी मध्ये बाजूला छेदते, फक्त ए मध्ये कशाला छेदत आहे, कर्णाला छेदते, म्हणून ही ए जी आकृती आहे ती वेगळी आहे. प्रश्न एकावन्नवा पहा. प्रश्न एकावन्न मध्ये पहा बी नंबरची आकृती वेगळी आहे, कशी पहा. ह्या अधिकच्या पुढे वर्तुळ गोल येते, इथे बघा अधिकच्या विरुद्ध बाजूला गोल, अधिकच्या विरुद्ध बाजूला गोल. इथे कसं आहे, अधिकच्या म्हणजे अधिकचं चिन्हच नाही बघा, इथं गुणाकाराच्या पुढे बरोबर चिन्ह दिले आहे. म्हणजे या तिन्ही आकृतीमध्ये तिन्ही आकृती सारख्या आहेत आणि फक्त एकच आकृती ही बी नंबरची वेगळी आहे. त्यानंतरचा प्रश्न पहा. यामध्ये ए सोडलं तर बाकीचे सगळे आकृत्या सारख्या आहेत. त्रेपन्न प्रश्न पहा. त्रेपन्न प्रश्नमध्ये ए आकृती वेगळी आहे, हे कॉम्प्युटर पुढे काम करत आहे आणि बाकी काय आहेत, ह्या कला आहेत, चित्रकला, वाद्यकला, नृत्यकला. प्रश्न चोपन्न पहा. प्रश्न चोपन्नचं उत्तर काय येणार, सी येणार, म्हणजे हे ही वेगळी आकृती आहे. या दोन्हीच्या मध्ये रेषा आहेत, ह्याच्यामध्ये रेष नाही. पंचावन्न पहा. पंचावन्न तर किती सोपं आहे, बघताच कळते की ही आकृती वेगळी आहे. त्यानंतर प्रश्न छप्पन्न पहा. प्रश्न छप्पन्नचं उत्तर काय येणार, प्रश्न छप्पन्नचं उत्तर येणार सी.
यानंतरचा प्रश्न सत्तावन्न पहा. प्रश्न सत्तावन्नमध्ये कधी कसं आहे की जी मध्यभागी जी आकृती आहे त्या आकृतीच्या एक बाजू कमी दिली आहे बघा. एक बाजू कमी असलेले असणारे चौकोन त्याच्या आजूबाजूला काढलेले आहेत. इथे किती बाजू आहे? चार, तर एक कमी असणार, एक दोन तीन, एक ने कमी. किती मध्ये बाजू पाच. चौकोन पाहूया, एक दोन तीन चार आहेत. इथे बघा किती आहेत, तीन तीन बाजू आहेत, तर दोन बाजू पाहिजे होत्या पण इथे एक दोन तीन आले, म्हणजे ही जेवढी बाजू बाजू आहे तेवढेच चौकोन तिच्या बाजूला दिलेले आहेत, म्हणून ही वेगळी आहे. इथे आपण काय पाहिलं की मध्ये त्रिकोणाला तीन बाजू आहेत, तर त्या तीनपैकी एक चौकोन कमी पाहिजे, म्हणजे एक दोन दोनच पाहिजे, तर बघा दोनच आहेत. इथे त्रिकोण आहेत आणि इथे तीनच चौकोन आहेत, म्हणजे ही वेगळी आहे. आता प्रश्न अठ्ठावन्नवा पहा. प्रश्न अठ्ठावन्नमध्ये एक ए नंबरचीच आकृती वेगळी असणार आहे. तुम्हाला सरळ दिसत असेल पहा, प्रत्येक आकृतीचा जो बाण आहे तो मधल्या आकृतीपासून निघालाय बघा, इथून इथे पण बघा मधून, पण हा जो पहिली आकृती आहे त्याचा तिचा बाण दुसऱ्या आकृतीपासून निघाला आहे, म्हणून ही आकृती वेगळी आहे. आता प्रश्न आहे एकोणसाठ. प्रश्न एकोणसाठचं उत्तर काय येणार आहे, तर प्रश्न एकोणसाठचं उत्तर येणार आहे सी. कसं येणार आहे पहा, इथे गोल इथे गोल आहे, म्हणजे जे मध्यभागातली जी रेषा आहे इथे गोल आहे, इथे पण गोल आहे, पण इथे यामध्ये गोल दिलाय का नाही, इथे पण गोल आहे, म्हणजे फक्त याच्यामध्ये ही आकृतीमध्ये इथला गोल काय आहे, मिसिंग आहे, म्हणून ही आकृती वेगळी आहे. त्यानंतरचा बघा प्रश्न साठ आहे. प्रश्न साठचं उत्तर येणारे काय येणारे पहा, हे आकृत्या पहा, याच्यामध्ये प्रश्न डी हे वेगळे येणार आहे. हे पहा आकृती ए, ह्याला जर आपण पाण्यात पाहिलं तर असं दिसणार, आकृती बीला जर पाण्यात पाहिलं तर अशी दिसणार, आकृती सीला जर पाण्यात पाहिलं तर अशी दिसणार, परंतु ह्या डीला जर आपण पाण्यात पाहिलं तर अशी दिसत नाही, त्यामुळे हे डी आहे वेगळं आहे. अशा प्रकारे मानसिक क्षमता चाचणी नवोदय परीक्षेचा, तर ते आपण त्याचे साठ प्रश्न आपण सोडवले आहेत आणि तर तुम्ही व्यवस्थित अभ्यास करा, नवोदय स्कॉलरशिप परीक्षेची छान तयारी करा.